नमस्कार. अक्कलकोट तालुक्यातील बादोल्याच्या सुपुत्राला कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाकडून पी एच डी पदवी प्रदान. भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे येथील प्राध्यापक शंकर रखमाजी माडकर यांना कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी विद्यापीठाकडून पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी Hybrid Protocol for Way Redundancy and Retransmission Based Reliability in Wireless Sensor Networks या विषयावर संशोधन प्रबंध सादर केला होता. त्यांना डॉक्टर संजय अर्जुन सिंग परदेशी, प्राचार्य, शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय मिरज यांचे मार्गदर्शन लाभले. सध्या ते भारती विद्यापीठातील अणुविद्युत आणि संचार अभियांत्रिकी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी हे यश संपादित केले आहे. या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर राजेश प्रसाद, प्राध्यापक अरुंधती शिंदे, विभाग प्रमुख तसेच विविध स्तरातून, विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनांचा वर्षाव होत आहे. बादोल्यासह अक्कलकोट तालुक्यातून शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सोलापूर जिल्हा, अक्कलकोट तालुका हा दुष्काळी भाग. ग्रामीण भागातील आर्थिक परिस्थिती बेताची. अशा प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत त्यांनी हे यश संपादित केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल बादोल्यासह अक्कलकोट तालुक्यातून त्यांचा अभिनंदन होत आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.